धुळ्यातील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात सापडलेल्या रोकडच्या प्रकरणानंतर अद्यापही गुन्हा दाखल झालेला नसल्याने माजी आमदार अनिल गोटे हे पुन्हा एकदा आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत या प्रकरणाबाबत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि विधान परिषद सभापती राम शिंदे यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधला असून आपण सांगितल्यानंतर ही अद्यापही गुन्हा दाखल झाला नसल्याचे आपण त्यांना सांगितले असून त्या दिवशी आपण सायंकाळी सहा वाजता पोलीस अधीक्षकांकडे तक्रार केल्यानंतर ते शासकीय विश्रामगृहाच्या ठिकाणी आले नाही यामुळे त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील अनिल कोटे यांनी केली आहे विधानमंडळाच्या आलेल्या समितीची बैठक ही शासकीय कार्यालयात होणे आवश्यक असताना ती खाजगी हॉटेल मध्ये का झाली असा देखील प्रश्न अनिल गोटे यांनी उपस्थित केलाय या प्रकरणी अंदाज समितीच्या लाभार्थी आमदारांना आरोपी करण्यात यावे तसेच या प्रकरणाची चौकशी करण्याचे नाटक करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी अनिल गोटे यांनी केली आहे करिता प्रतिनिधी रूपक बिरारी धुळे मी आत्ता महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष माननीय श्री राहुल नार्वेकर आणि विधानपरिषद सभापती माननीय प्राध्यापक राम शिंदेसाहेब यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क साधून सांगितलं की तुम्ही आदेश देऊन दोन दिवस झाले तरी गुन्हा दाखल झालेला ना, नाही आणि मी यांच्याकडे मागणी केली की या पोलीस अधीक्षकाला निलंबित करा कारण सहा वाजता तक्रार केल्यानंतर तो येत नाही अध्यक्षपदी अधीक्षक मग राहायच्या ऐकलीच आहे का तो कर, मी कधी आहे एस अधिकाऱ्याला आय पी एस अधिकाऱ्याला आले तुझ्या बोललो नाही पण यांनी स्वतःची लायकी सिद्ध केलेली आहे नंबर धुळे शहरामध्ये जिल्हा परिषद सभागृह मी आमदार असताना नियोजन समिती सभागृह आणि महानगरपालिकेचं सभागृह असे तिन्ही सभागृह उपलब्ध आहेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं त्या विधानसभेच्या गरिमेचा प्रश्न आहे विधानसभेची गरिमा कशामध्ये आहे काय तुमच्या आमदाराच्या हॉटेलमध्ये ज्या ठिकाणी बार आहे अशा ठिकाणी मीटिंग घेण्यात आहे आणि पत्रकारांना मज्जाव का केला पत्रकारांना मज्जाव केल्यानं भाजपचे लोक आज कसे का गेले काय म्हणून मी अध्यक्षांना पत्र लिहिले आणि यांना पण लिहिले सभापतींना याच्यामध्ये विधान सभेची कुठली गरिमा सांभाळली गेलेली आहे अजून एक तुम्हाला मी पोलिसांनी निरोप पाठवला की अण्णासाहेब तुमचा जबाब द्यायला आम्ही बारा वाजता येतो काल श्रीराम पवार यांच्या कार्यालयातून माणूस आला होता मी जेव्हा या तर ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कोणी आलं नाही <coughs> मी त्यांचे सहा वाजेला पुन्हा इथून वाट पाहिजे आठ वाजेपर्यंत काही जणांना मी मेसेज पाठवला आहे की हा मेसेज आहे वाचून दाखवतो You supposed to record my statement <coughs> at 12 o'clock. Now, 240 hours, but you didn't turn to me and you didn't simply call me. It's very mannerless. And behavior by you let me know. यू आर कमिंग और गॉट इफ येस रेंज थँक्स मग मी साडेसातला पाठवतात यूज ऍक्नॉलॉइज मायमिस्ट याचा अर्थ आहे की हे प्रकरण पूर्णपणे जाऊन टाकायचं असं राज्य शासनाने ठरवलेलं आहे नंबर तीन आज पैसे होते हे पोलिसांना खात्रीपूर्वक माहिती होतं माझा प्रत्येक शब्द लक्षात घ्या मला सांगा कि त्या ठिकाणी किशोर कार्यालय होते ऍडिशनल एस पी हे कशल मशीन कसं घेऊन आले हो त्यांना कोळी सांगितलं या ठिकाणी किशोर पाटील राहून गेले त्याने शिपायाकडे काय किल्ली मागे त्यांनी मी प्रत्येक आरोप हा पुराविषयी करीन मला वाचा करायची सवय नाही मी माझा माझा नाही असं माहिती कसर घेऊन त्यांनी हातोडे आणले असते छिंडी आणली असते किंवा आल्यावर मागवले असते पण याचा अर्थ असा आहे की याची कल्पना राज्याचे भाजपचे शिंदे सेनेचे आणि पवारांचे या सगळ्यांना एक माहिती होतं काय आणि माहिती जर नसतं तर मुख्यमंत्र्यांनी त्या समितीचे सदस्य उद्घाटन करताना असं का सांगितलं की असे आरोप होतात तुमच्यावर तुम्ही सावध राहा आता माझी सगळ्यांना विनंती आहे काय की हे प्रकरण जपता कामाने आम्हीच जगू देणारच नाही वेळ प्रसंग पसंगी, पसंगी आम्ही मुंबई उच्च न्यायालयाच्या सर्व पण माझ्या दोन मागण्या आहेत पहिले एकच मागणी होती त्याच्यामध्ये आलेल्या सगळ्या आमदारांना आरोपी करा लाभार्थी कोण आहेत ते दुसऱ्या माझी मागणी आहे त्या ठिकाणी ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांना फोन केले आणि जे पोलीस अधिकारी चौकशीच नाटक करतायत नाटक का कर, कर चौकशी करतायत या सगळ्यांना निलंबित केलंच पाहिजे राज्याचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण साहेब असताना